वंचित बहुजन आघाडीचा अटक करा, अटक करा हेमंत पाटलाचा.
शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये चोवीस तासात चोवीस मृत्यू झाले होते. त्याचा आकडा दीडशेच्या पार गेलेला आहे. दररोज दहा बारा पंधरा वीस लोकांचे मृत्यू होत आहेत आणि शासकीय आरोग्य यंत्रणा ठिसूळ झालेली आहे. या निमित्तानं ती चव्हाट्यावर आलेली आहे. नांदेड शहरामध्ये श्री गुरु गोविंद सिंगजीच्या नावानं शासकीय रुग्णालय इथे होता आहे, परंतु हे ओसाड पाडण्यात आलं. या रुग्णालयाच्या माध्यमातून नांदेडला मेडिकल कॉलेज भेटलं आणि मेडिकल कॉलेजनं जाता जाता पूर्ण बेडची सुविधा मान्यता घेऊन विष्णुपुरीला शिफ्ट केलं आणि शहरामध्ये श्री गुरु गोविंद सिंगच्या नावानं असलेलं शासकीय विद्यालय, शासकीय रुग्णालय हा ओसाड पडलेला आहे. नांदेड शहराच्या लोकांना गंभीर अवस्था झाली तरी विष्णुपुरीपर्यंत आठ आठ दहा दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर पेशंटला घेऊन जावं लागत आहे. माय माऊलींना डिलिव्हरीची सुविधा असो, ही कोणती अर्जंट सुविधा असो, त्याच्यासाठी हेळसांड रुग्णांची होत आहे. आणि तिथे सुद्धा पाचशे बेड खाटा असताना तिथला स्टाफ जेवढा राहायला पाहिजे त्याचा निम्मा स्टाफ आहे आणि बाराशे पंधराशे पेशंट ॲडमिट होतात. इतकी दुरावस्था आहे. कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे, औषध गोळ्यांचा प्रचंड भ्रष्टाचार आहे. म्हणून शासकीय रुग्णालय आहे गुरु गोविंद सिंगजीच्या नावानं, तिथं एक हजार खाटांचं संपूर्ण मान्यतेसह रुग्णालय सुरू करण्याची मागणी आम्ही करत आहोत. मेडिकल कॉलेजला एक हजार बेडची मान्यता द्या. देगलूर नाक्याला महानगरपालिकेनं एक्सटेन्शन काउंटरचा ठराव पास करून दिलेला आहे सरकारला. तिथं शंभर दोनशे खाटांचं डिलिव्हरीचं सुविधाचं शासकीय रुग्णालयाचं विस्तार केंद्र आणि पावडीवाडी नाक्याला केल्याशिवाय नांदेडची आरोग्य व्यवस्था सुरळीत होणार नाही, ही मागणी घेऊन आज आम्ही रस्त्यावर उतरलो. दुसरी मागणी आहे, हे महाराष्ट्रात सगळ्या सरकारी दवाखाने आणि सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची एकसारखी दुरवस्था आहे. तिथं मरणाऱ्या लोकांचं निधन नैसर्गिक नाही तर सरकारच्या चुकांमुळं, चुकीच्या धोरणांवर लोक मरत आहेत. म्हणून या सगळ्या मृत्यूंना हत्या साबित करून, हत्या गृहीत धरून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, ही एक आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे की नांदेड हा शहर ज्या पद्धतीनं वाढतोय त्या पद्धतीनं या शहराचं नियोजन नसल्यामुळं पूर्ण शासकीय का-, कार्यालय एका ठिकाणी आहेत, परंतु या वीस शहराचं नियोजनबद्ध पद्धतीनं करून आरोग्य सुव्यवस्था आणि पोलीस व्यवस्थेला हवं तेवढं कर्मचारी इथं जर झा-, झालं नाही, कमिशनर ऑफिस मा-, नांदेडमध्ये झालं नाही तर कायदा सुव्यवस्थेची वारंवार होणारी अडचण दूर होणार नाही. याशिवाय हेमंत पाटील नावाचे जे खासदार आहेत त्यांनी दहा वर्षापूर्वी एका शेड्यूल कास्ट अधिकाऱ्याला डीनला याच पद्धतीनं संडास साफ करायला लावलं आणि दहा वर्षानंतर सुद्धा एका आदिवासी डीनला संडास धुवणं हीन वागणूक दिली. यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ नये. अजून त्यांना अटक झालेली नाही आहे. त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि रीतसर त्यांच्या त्यांना शिक्षा करण्यात यावी. आणि त्यांची बाजू घेणारे जे लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा सरकारनं जे अॅट्रॉसिटीसारखं गुन्हा केलेल्या आरोपीची बाजू घेत आहेत, समर्थन करतायत, त्यांच्यावरही गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. यासहित अन्य मागण्यासाठी वंचित बहुजन आघाडी नांदेड जिल्ह्यातल्या सर्व आघाडी आणि सर्व शाखा यांनी एकत्रितपणे आजचा हा एल्गार पुकारलेला आहे. जर आरोग्य व्यवस्था आणि पोलीस व्यवस्था सुरळीत झाली नाही, येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी यापेक्षा तीव्र आंदोलन करणार.
होतं आपलं जवाबदार आंदोलन, ते कशा संदर्भात होतं आणि आपल्या काय मागण्या आहे?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर वि वेगवेगळ्या मागण्यासाठी मी आंदोलन केलेलं आहे. आपले सन्माननीय खासदार जे आहेत त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एका आदिवासी माणसाकडून स्वच्छतागृह साफ करून घेण्याचा जो सामाजिक गुन्हा केलेला आहे त्या गुन्ह्याच्या बाबतीत त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला, पण त्यांना अद्याप अटक होत नाही आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून सर्व माणसे सारखे असल्यामुळे त्यांना अटक झाली पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. दुसरी मागणी, या ठिकाणी जे आपलं शा जिल्हा रुग्णालय होतं ते रुग्णालय आता जवळपास बंद पडलेलं आहे आणि हे रुग्णालय बंद पडलेलं असल्यामुळे या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या रुग्णासाठी ही रेल्वे स्टेशन आहे, तिथे बसस्टँड आहे आणि सगळ्यासाठी सो सो वाहतुकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत सोपा स्पॉट तो बंद केलेला आहे. याच्यामध्ये या स्थानिकच्या लोकांचा, डॉक्टरांचा कुठेतरी हितसंबंध आहेत आणि त्यांना खुश करण्यासाठी इथलं रुग्णालय बंद करून ते तिकडे नेल्याचं कागदोपत्री दाखवलेलं आहे. ही आमची दुसरी अत्यंत महत्त्वाची अशी मागणी आहे. माझी विनंती आहे आपल्या व पक्षाच्या वतीनं सर्व या ठिकाणच्या सन्माननीय कार्यकर्त्यांना यांना की आमच्या ज्या काही विविध प्रकारच्या मागण्या आहेत त्या मागण्या शासनानं ताबडतोब मान्य करून या मोर्चाला योग्य तो सन्मान द्यावा. धन्यवाद. जय भीम.